ते म्हणतात ना, गाव बसा नहीं के लुटेरे पहले पोहोच जाते है, असंच काही माझ्या बाबतीत व्हायचं बरं का. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालं असं, लाडक्या बहिणीचे पैसे आले ना आले की मुलांचं काही ना काही कारण असायचं, नाहीतर मग कारभाऱ्यांचं आहे ना, मला याला पाहिजेत, मला त्याला पाहिजेत, पैसे काय माझ्या वाटणीला येतच नव्हते. तर म्हटलं या वेळेला तर यांना सांगितलं मी कुणालाही पैसे देणार नाही, तर हे पैसे आहेत ना मी माझ्यासाठी खर्च करणार आहे. म्हणून मस्त अशी स्टेनलेस स्टीलची बघा हंडी टाईप हा टोप आहे आणि याची कॅपॅसिटी खरंच खूप चांगली आहे. बॉटम जाड आहे, तुम्ही इंडक्शनवर सुद्धा चालवू शकता आणि गॅसवर सुद्धा चालवू शकता. तर ही भांडं जे आहे ना तर बरोबर सात लिटरचं हे भांडं आहे आणि आठ ते दहा माणसाचं जेवण किंवा कालवण म्हणा यामध्ये आरामात होऊ शकतं. तर मला आली होती ऑर्डर, तर ऑर्डरसाठी म्हटलं याचं उद्घाटन करूया. तर इथं ना मी एका साईडला बघा कांदा आणि टोमॅटो उभा स्लाइस करून घेतला होता आणि जी हंडी टाईप टोप घेतला होता मी तो सुद्धा स्वच्छ असा धुवून घेतला होता. तर एका साईडला बघा कढई ठेवली आणि कढईमध्ये ना बारीक कट केलेला कांदा घालून घेतलाय. तर हा कांदा आहे ना आपल्याला अगदी लाल नाही आणि अगदी बघा कच्चा ठेवायचा नाहीये, मीडियम असा तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. यामध्ये ना छोटे दोन वाट्या किसलेलं सुकं खोबरं घालून घेतलेले. तर हा बेत तुम्हाला कळलाच असेल की मी पुढं काय करणार आहे ते, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर इथं बघा छान असं आहे ना खोबरं हलकं तांबूस भाजल्यानंतर यामध्ये ना घालायचंय एक मूठभर लसूण. तर लसूण आहे ना थोडासा जास्त घाला, त्याच्यामुळे ना याला चव खूप भारी लागते. आणि खरं तर आहे ना ही ऑर्डर होती मला आलेली बारशाची आणि त्यांचं असं मत होतं की व्हेज आणि नॉनव्हेज असं दोन्ही बनवायचं आहे. तर मी म्हटलं मी नॉनव्हेज तुम्हाला बनवून देते, व्हेज तुम्ही घरच्या घरी बनवा. तर म्हटलं ठीक आहे. तर हा चाललाय माझा नॉनव्हेजचा बेत. तर इथं बघा मी काय केलं, मूठभर लसूण घातला आणि चांगलं आहे ना दोन ते तीन इंच आलं भाजून घेतलं, यामध्ये हलकंसं भाजून घेतलं की सगळा मसाला काढून घ्यायचा आहे आणि दोन हिरव्या मिरच्या आहेत ना यामध्ये अशा कट करून घालायच्यात. तर हा मसाला आहे ना भाजून झालेला आहे. आता जो मसाला बघा भाजाय भाजून झालेला आहे तो एकाच साईडला ठेवते आणि याच्यावर आहे ना थोडीशी कोथिंबीर घालून घेते. आता आपल्याला करायचा आहे दुसरा मसाला. त्यासाठी तीच कढई घेतली, त्यामध्ये दोन चमचे अख्खे धणे घालून घेतलेले. यामध्येच आपल्याला घालायचा आहे एक मोठा चमचा पांढरे तीळ आणि अगदी मोजके मसाले घेतलेले आहेत बरं का. पण हा मसाला तुम्ही घालून बघा, इतकी भारी टेस्ट लागली ना, त्यांना तर खूप आवडलं. मला म्हटलं खूपच भारी झालंय बरं का. आता इथं ना मी एक तमालपत्र घातलेले, एक जावेत्रीचा तुकडा घातलेला आहे, एक दालचिनी घातलेली आहे आणि मोठी वेलची आणि लहान वेलची एवढंच घातलेलं आहे आणि एक चक्री फूल घातलेले. दगड फूल आहे ना ते सुद्धा आहे ना असं भाजून घ्या, खूप भारी टेस्ट लागते. यामध्ये एक चमचा खसखस घालायची आहे, चार लवंगा आणि चार काळी मिरी हा मसाला घालून घेतलेला आहे मी. तर यामध्ये ना तुम्ही एक शंकेश्वरी मिरची आणि एक बेडगी मिरची सुद्धा घालून घेऊ शकता. पण तसंही बघा आमचा जो सातारी साईडचा घाटी मसाला असतो ना त्याला कलर खूप भारी येतो, म्हणून यामध्ये मी घातलेला नाहीये. आता हा मसाला आहे ना चांगला खमंग सुवास सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि लवकर आणि एकसारख्या रंगावर भाजण्यासाठी ना यामध्ये ना अगदी अर्धा चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तेलामुळे ना हा मसाला अगदी एकसारखा तर भाजला जातो, शिवाय ना तडतड सुद्धा उडत नाही. तर गॅसची फ्लेम आहे ना अगदी लो ठेवली होती बरं का मी, लो हीटवरच आहे ना हा मसाला चांगला असा भाजून घेतलेला आहे. तर हा मसाला मी इथं भाजून घेते, तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर इथं ना बघा मसाला, खडा मसाला जो होता ना तो चांगला भाजून घेतला, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आणि हे दोन्ही मसाले आहेत ना आपल्याला वेगवेगळे वेगवेगळे असे वाटून घेतलेले आहेत बघा आणि कमीत कमी पाण्याचा वापर केलेला आहे. इथं मी घेतले सव्वा किलो मटन आणि यामध्ये ना अगदी थो कमी प्रमाणामध्ये चरबी चरबीचा जो भाग असतो ना तो घातलेला आहे, जास्त चरबीसुद्धा नाही घातलेली. आता बारी आली माझ्या मनपसंती हंडीची. तर ही हंडी आहे ना, हंडी टाईप टोप आहे ना, मला खरंच खूप मनापासून आवडला. याची कॅपॅसिटी तर खूपच छान आहे, शिवाय ना स्टेनलेस स्टीलची आहे. आणि आपण बऱ्याचदा काय करतो ना की मातीची किंवा आपली ॲल्युमिनियमची भांडी वापरतो, तर त्याऐवजी आहे ना ॲल्युमिनियमच्या भांड्याऐवजी आहे ना हे स्टेनलेस स्टीलचं भांडं मला खूप म्हणजे खूप मनापासून आवडलं. आणि ज्यावेळेस आहे ना मी हे भांडं घेतलं ना घरातल्यांनासुद्धा खूप आवडलं, इतकं भारी आहे ते. आणि ब्रॉड आहे, याचा जो याची कॅपॅसिटी जी आहे ना ती ब्रॉड आहे आणि भांडं थोडंसं पसरट असल्यामुळे ना कुठलाही पदार्थ अगदी एकसारखा भाजला जातो आणि व्यवस्थित असा हलवता सुद्धा येतो. तर आता आहे ना आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे, तर त्यासाठी ना कढईमध्ये किंवा त्या टोपामध्ये तेल घालून घेतलेले, एक तमालपत्र घातलेले, तयार केलेला मसाला घातलेला आहे, अगदी हलकासा भाजून घ्यायचा आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा हळद. तर बऱ्याचदा आपण काय करतो ना की मटण डायरेक्ट आपण कुकरमध्ये शिजवतो, पण कुकरमध्ये शिजवलेल्या मटण आणि असं मोकळं शिजवलेलं मटण खरंच इतकी भारी चव लागते ना. आणि आपण कुकरमध्ये तरी प परतून घेतो बघा, पण असं मोकळं मटण शिजवलेलं आणि त्याचं पाणी वेगळं काढलेलं त्याची चव वेगळी लागते. तर हे बघा छान असं परतून परतून घ्यायचंय आणि मग याच्यावर झाकण ठेवायचंय. झाकण ठेवल्यामुळं काय होतं ना, यातलं जे पाणी आहे ना मटणातलं ते सेपरेट होतं. आणि हो, सुरुवातीपासून आतापर्यंत मी यामध्ये मीठ अजिबात घातलेलं नाहीये. बघा मटणातनं जेवढं पाणी सेपरेट होतं ना आणि मग यामध्ये मीठ घातलं ना तर त्या रश्याला सुद्धा चव लागते आणि मटण सुद्धा आहे ना बेचव लागत नाही. बऱ्याचदा काय होतं ना मटण थोडंसं पंचट लागल्यासारखं होतं, तर त्यासाठी आहे ना सुरुवातीपासून आहे ना सुरुवातीलाच म्हणजे मीठ घालायचं नाही. तर ही टीप मला माझ्या आईने सांगितलेली. मी सुद्धा काय करायची की जर मटण असू द्या नाहीतर चिकन असू द्या, मॅरिनेट करतानाच मीठ घालून टाकायची. पण तिची ही टीप आहे ना मला खूप फायद्याची वाटली आणि छानसुद्धा वाटली. आणि खरं सांगते याचं जे आळणी पाणी होतं ना रशाला चव खूप भारी आली होती. तर चांगली दोन वेळा बघा वाफ काढून घेतली आणि या मटणाला अंगचं पाणी भरपूर असं सुटलेलं आहे. तर जो तयार केलेला मसाला होता का नाही तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर मला ना त्यां त्या ताईंनी सांगितलं होतं की आम्हाला तांबडा रस्सा आणि तांबडं सुकं पाहिजे म्हणून. तर त्यासाठी आहे ना मी सुरुवातीला बघा जो मसाला आपण भाजला ना तो जास्त काळपटसर भाजला नव्हता, हलकासा तांबूस करून घेतला होता. त्याच्यामुळे ना कालवणाला तवंग चांगला येतो आणि शिवाय टेस्टसुद्धा खूप भारी लागते. आणि तयार केलेला मसाला आहे ना तेलामध्ये न भाजता आहे ना असा भाजून घ्यायचा, त्याच्यामुळे ना रशाला चव लाग चांगली लागते. आता हा मसाला चांगला असा परतून घेतला की यामध्ये ना मीठ घालायचं आहे आपल्याला. तर एकदाच मीठ घालायचं, कारण जर आपण सारखं सारखं जर मीठ घालत बसलो ना तर कालवण जे असतं किंवा रसा जो असतो ना शंभर टक्के खारट होतो. तर ही टीप आहे बघा. तर हा हे मीठ आहे ना मटणाला चांगलं असं चोळून घेतलं की यावरती आहे ना झाकण ठेवायचं आहे. तर आपल्याला लगोलग आहे ना यामध्ये पाणी नाही घालायचं, तर पाणी आहे ना शक्यतो असं वाफेवर गरम केलेलं पाणी घालायचं.
तर दोन ते तीन मिनिटात बघा हे पाणीसुद्धा चांगलं असं गरम होतं. आणि मला एक तुम्ही सांगा की तुम्ही कधी या पद्धतीनं वेगळ्या मसाल्यातलं मटण ट्राय केलंय का? आणि खरं सांगते हे मटण आहे ना, ज्यांची मी ऑर्डर घेतली होती ना त्यांना तर खूप आवडलं, कारण त्या मला स्वतः म्हटल्या की मी आजपर्यंत जेव्हा हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जेव्हा खाते मी तर मला अशी चव बिलकुल लागली नव्हती. आणि बऱ्याचदा आपण काय करतो ना की खडे मसाले अख्खे घालतो कालवणामध्ये, तर ते खडे मसाले जे असतात ना ते दाताखाली आल्यानंतर मुलं बघा तो घास पूर्ण बाजूला काढतात. पण असा आहे ना खडा मसाला भाजून त्याची पूड करून अगदी मेणासारखा आहे ना वाटून यामध्ये घातला ना तर त्या रशाला सुद्धा चव भारी लागते. तर यामध्ये ना तुम्हाला जितपत रस्सा पातळ किंवा घट्टसर हवा असेल ना त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲडजस्टमेंट करू शकता. तर मला त्या ताईंनी सांगितलं होतं की माणसं थोडीशी जास्त आहेत म्हणून रस्सा जो आहे ना थोडासा पातळसर करा, अगदी पातळसर करू नका. तर मी म्हटलं ठीक आहे, मी माझ्या ह्याने बनवते. तर इथं बघा इतकं हे झाकण जे होतं ना इतकं पॅक आहे तरीसुद्धा आहे ना कालवणाचा जो तवंग होता ना तो अजिबात तवंग उडलेला नाहीये. आणि हे मोकळं कालवण शिजण्यासाठी आहे ना फक्त पाऊण तास लागलेला आहे. तर पाऊण तासामध्ये ना मटण चांगलं असं शिजलं जातं, अगदी मोकळं बघा कुकरपेक्षा आहे ना या मोकळ्या मटण शिजलेल्याला चव खूप भारी लागते. तर मटण हलकंसं बघा थोडंसं मला कच्चं वाटत होतं म्हणून मी परत दहा मिनिटं हे मटण शिजवून घेतलं. आणि हे मटण आता बऱ्यापैकी मस्त असं शिजलेलं आहे, अगदी गाळसुद्धा करायचं नाही मटण, कारण जसं जसं बघा आपण कालवण कोणाला देण्यासाठी गरम करत असतो ना ऑर्डरचं तरी, तर त्यावेळेस आहे ना मटण आपोआप शिजलं जातं. तर हे मटण चांगलं असं शिजलं होतं. आणि आता यातलं आहे ना मी काय करणार आहे, जे मटण होतं ते सेपरेट काढून घेणार आहे. तर मला त्या ताईंनी सांगितलं होतं की मला आम्हाला आहे ना तांबडा रस्सा आणि त्याचबरोबर झणझणीत असं तांबडं सुकं करून द्या म्हणून. आणि जो रस्सा होता ना त्यामध्ये सुद्धा एखाद दुसरे पीस ठेवा, अगदी सगळे पीस काढू काढू नका. तर म्हटलं ठीक आहे. तर मी इथं ना बघा सव्वा किलो मटण होतं तर अर्धा किलोचं आहे ना मी सुकं बनवलं आणि बाकीचं आहे ना रशामध्येच ठेवलं. तर रसासुद्धा आहे ना चांगला असा मिळून आलेला होता. आणि या रशातलं आहे ना थोडंसं अगदी वाटीभर रसा मी काढून घेतला. तर का काढलाय ना तो सुद्धा तुम्हाला कळणार आहे. आता इथं ना मी तडका वगैरे देणार नाहीये, तर आप आमचा जो सातारी घाटी मसाला होता ना तो घालून घेतलेला आहे. आणि हा मसाला घातला ना तर तुम्हाला इतर कुठलाही मसाला घालायची गरज लागणार नाही. आणि मागच्या वेळेला आहे ना मला खरं तर या मसाल्याची ऑर्डरसुद्धा आली होती, त्यांनासुद्धा आहे ना हा मसाला खूप आवडला होता आमचा. तर आता यामध्ये जे लाल तिखट मी घातलंय ना, तर काही जणांना असं वाटेल की अगदी मिरचट मिरचट कालवण लागतं का, तर अजिबात लागत नाही. कारण आहे ना गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि लो हीटवर आहे ना हे कालवण चांगलं पाच मिनटं आहे ना कडवून द्यायचं, शिजवून घ्यायचं, जेणेकरून जो त्याचा मिरचट मिरचट वास असतो ना तो निघून जातो. आता इथं बनवणार मी सुक्कं, तर त्यासाठी ना मसाला भाजलेलीच कढई घेतलेली, त्यामध्ये तेल घातलेले, उभा कट केलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा हलकासा बघा हलकासा आहे ना भाजल्यानंतरच मग यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. कच्चा कांदा असताना आहे ना टोमॅटो जर घातला ना तर ती जे सुक्कं आहे ना त्याचा कांदा प्रत्येक घासागणीच आहे ना दाताखाली करकर लागतो. तर ही आमची सातारी भाषा आहे बघा, करकर लागतो लागतो म्हणून. आणि जो तयार केलेला मसाला होता ना तो सुद्धा आहे ना चांगला असा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यामध्येच सातारी घाटी मसाला घालून घेतलेला आहे आणि परत एकदा आहे ना चांगला असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे जे आळणी पाणी काढलेलं, आळणी स्टॉक होता तो, आणि आळणी स्टॉक काढला की यामध्ये लगेचच आपल्याला घालायचं आहे शिजवलेलं मटण. तर शिजवलेलं मटण असं आहे ना आळणी पाण्याच्या रशामध्ये घातलं ना मसाल्यामध्ये, तर त्या जो तांबडं आपण तिखट बनवतो किंवा तांबडं जे सुकं बनवतो ना खूप भारी लागतं. तुम्ही खरंच असं आळणी पाणी जर घालून कधी तांबडं सुकं बनवलं नसेल ना नक्की ट्राय करून बघा. असं कोरडं खायला सुद्धा आहे ना खूप छान लागतं. तर एक वाफ काढूया. आता जे मी कालवण बघा एका साईडला शिजायला ठेवलं होतं, कडायला ठेवलं होतं ना, त्यामध्ये कोथिंबीर घालून घेतली आणि मस्त असा तवंग आलेला आहे. अजिबात आहे ना जास्त पाण्यागत झालेलं नाहीये आणि अगदी घट्टसर सुद्धा झालेलं नाहीये. तर इथं कालवण म्हणजे तांबडा रस्सा आपला बनवून तयार झालेला आहे. एका साईडला बघा तांबडं सुकं सुद्धा बनवून तयार झालेलं आहे, मस्त झालंय. आणि खरं तर आहे ना या मटणाचा घमघमाट अक्षरशः सगळ्या घरभर पसरला होता. शेजाऱ्या पाजाऱ्यांना सुद्धा कळलं होतं की हिला मटणाची ऑर्डर आलेली आहे म्हणून, इतकं भारी झालं होतं. आता हे ना मला मी डायरेक्ट काय करणार होते, पॅक करायला घेणार होते, पण तेवढ्यात त्याच ताई आल्या की मला म्हटल्या की पॅक वगैरे नका करत बसू, मी डायरेक्ट हे अशीच टोपं घेऊन जाते. तर म्हटलं ठीक आहे, बरं झालं, उलटं माझं काम थोडंसं हलकं झालं. तर इथं मी ही अशीच टोपं आहेत का नाही त्यांच्याकडं नेऊन देणार हो, घेऊन गेल्या त्या. आणि खरं सांगते तुम्ही ना या पद्धतीने कधी ट्राय केलं नसेल ना नक्की ट्राय करून बघा, इतकं भारी झालं, त्यांच्या पाहुण्यांना सुद्धा खूप आवडलं, तुम्हाला सुद्धा आहे ना नक्की आवडेल. आणि सोबत आहे ना मी बनवली आहे बघा मस्त अशी कोशिंबीर सुद्धा. तर पाच ते सहा माणसं होती, त्याच्यासाठी ना कोशिंबीर अगदी पुरेशी झाली. सगळ्यांना हे कालवण आहे ना खूप आवडलं.
तुम्ही सुद्धा आहे ना या पद्धतीनं गावरान पद्धतीचं कालवण नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपी.